आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलेला आहे. हळूहळू या पलीकडे जाऊन आता पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी ही हालचाली सुरू झालेल्या आहेत. अजून या दोन्ही निवडणुका डिसेंबर सव्वीस म्हणजे दीड वर्ष अवकाश आहे, पण आत्तापासूनच पदवीधरांची नोंदणी सुरू झाल्यामुळं या निवडणुकीच्या प्रक्रियेला आता वेग आलेला आहे. इच्छुकांनी आत्तापासूनच त्याची फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. सध्या अरुण लाड हे पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत आणि ते राष्ट्रवादी शरद पवार गटात आहेत. पण ही जागा कोणत्याही परिस्थितीत भाजप आपल्याकडे घेण्याच्या मनस्थितीत आहे, कारण गेले अनेक वर्षापासून या जागेवर भाजपचा हक्क आहे. कारण या जागेवर भाजपनं अनेकदा निवडणूक लढवली आणि एक दोन वेळा जिंकली सुद्धा. त्यामुळं काहीही करून ही जागा पदरात पाडून घेण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. पण सध्या अरुण लाड हे राष्ट्रवादी शरद पवार गटात आहेत आणि आगामी काळात त्यांचे सुपुत्र शरद लाड हे राष्ट्रवादी अजित पवार गटात जाण्याची शक्यता आहे. अरुण लाड जरी शरद पवार गटात असले तरी त्यांचे सुपुत्र शरद लाड हे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या गटामध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. तशा भेटी झाल्या आहेत, चर्चाही झाल्या आहेत. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादीनं आपल्याला तिकीट द्यावं आणि आपण राष्ट्रवादी अजित पवार गटात जाऊ, अशी ही काही जी काही दोन तीन महिने चर्चा सुरू आहे, त्याला आता मा मात्र वेगळ्या पद्धतीचं राजकारण सध्या सुरू झालेलं आहे. ही जागा भाजपच्या हक्काची आहे, त्यामुळे अरुण लाड यांनी राष्ट्रवादी ऐवजी भाजपमध्ये यावं यासाठी आता भाजपच्या वतीनं प्रयत्न सुरू झाले आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे निकटवर्तीय समित कदम हे दोघेही शरद लाड यांची भेट घेणार आहेत आणि त्यांना भाजपची ऑफर देण्यात येणार आहे. भाजपमध्ये या, तुम्हाला उमेदवारी मिळेल अशी ऑफरच ते आज देणार आहेत. त्यामुळे आता शरद लाड हे भाजपमध्ये येण्याची शक्यता वाढलेली आहे. संपूर्ण लाड कुटुंबच भाजपमध्ये येण्याची चिन्ह आहेत, कारण यापूर्वीच काही दिवसापूर्वी अण्णा डांगे आणि चिमण डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं भाजपची ताकद निश्चितपणे या भागात वाढलेली आहे. संग्राम देशमुख हे गेल्या वेळी या पदवीधर मतदारसंघातून भाजपच्या वतीनं लढले होते, त्यामुळे ही जागा भाजपची आहे असा भाजपचा दावा आहे. त्यामुळे ही जागा कोणत्याही परिस्थितीत भाजपकडेच राहणार असल्यामुळं आता लाड यांनी भाजपमध्ये यावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्या प्रयत्नाला यश येण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता सांगली जिल्ह्यातलं एकूण राजकारण निश्चितपणे फिरणार आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं मंत्री हसन मुश्रीफ यांचे सरसेनापती म्हणून ज्यांची नावाची ओळख आहे ते प्रताप उर्फ भैया माने तयारी करत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीला जागा गेली तर भैया माने उमेदवार असतील, पण हक्कानुसार, नैसर्गिक <clears throat> हक्कानुसार ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे असल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट याच्यावर दावा करू शकते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आम्ही अनेक वर्षे ही जागा आमच्याकडे असल्यामुळं भाजपच या जागेचा हक्कदार आहे असं सांगून भाजप आता शरद लाड यांना आपल्या पक्षात घेऊन ही जागा लढवण्याची चिन्ह आहेत. त्या दृष्टीनं तयारी सुरू झाली आहे. येत्या आठ दहा दिवसात या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. आज पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि समित कदम हे त्यांना भेटतील, त्यांना प्रस्ताव देतील, ऑफर देतील आणि येत्या काही दिवसात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत अधिक चर्चा होऊन या संदर्भातल्या पुढील हालचाली होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शरद लाड यांची पावलं राष्ट्रवादीच्या ऐवजी भाजपच्या दिशेने जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांना भाजपनं उमेदवारीचा शब्द दिला जाण्याची शक्यता आहे, पण देणार देणार ते शब्दच ते देतील. त्यामुळं आता शरद लाड हे राष्ट्रवादीत जाणार की भाजपमध्ये जाणार याची उत्सुकता वाढली आहे. सध्या तरी नैसर्गिक नियमानुसार हा भाजपचा मतदारसंघ असल्यामुळं त्यांची पावलं भाजपकडे जाण्याची शक्यता अधिक आहे. पाहूया या संदर्भातल्या राजकीय हालचाली पुढे काय होतात. आपल्याला अशाच राजकीय हालचाली हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.